Audio Jungle. Audio Jungle.
स्व.रामभाऊ लिंगाडेंना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. मलकापूर रोडवरील समाधीस्थळी पार पडला कार्यक्रम. माजी गृहराज्यमंत्री स्व.रामभाऊ लिंगाडे यांना विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. आज सोळा जूनला BULDHANA शहरातील मलकापूर रोड स्थित समाधीस्थळी स्व.रामभाऊ लिंगाडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम त्यांचे सुपुत्र आमदार धीरज लिंगाडे यांनी समाधीस्थळी पूजन केले व त्यानंतर भाऊंच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा स्मृतिज्योतीचे प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी भाऊंच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमास काँग्रेस नेते ॲडव्होकेट गणेशराव पाटील, श्याम उमाळकर, सतीश मेहेंद्रे, श्री बाहेकर साहेब, देशमुख साहेब, स्व.रामभाऊ लिंगाडे पतसंस्था, यशवंत डी एड कॉलेज व स्व.रामभाऊ लिंगाडे कॉलेजचे कर्मचारी उपस्थित होते.
मंडळाचे अध्यक्ष त्यांची तेविसावी पुण्यतिथी यानिमित्त आपण सर्व भाऊवर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी जमलेले आहोत. आजचा कार्यक्रम मशाल प्रज्वलन, त्यानंतर श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त होईल आणि त्या ठिकाणी नंतर भाऊंच्या समाधीच्या दर्शनासाठी आपण सर्वांना या ठिकाणी जाऊ.